हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत सकाळच्या 10:30 आणि आज गुढीपाडवा आहे, 30 तारीख आहे. तर आम्ही निघालो होतो नेरळला, कारण की ना खूप महत्त्वाची गोष्ट आहे तिकडे. <laughs> खूप महत्त्वाच्या कामासाठी निघालो होतो आम्ही. आणि ते महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे ना आमच्याच कॉम्प्लेक्समध्ये माझ्या मम्मीने एक फ्लॅट विकत घेतला आहे आणि त्या फ्लॅटचं आज रजिस्ट्रेशन होतं आणि त्यासाठी मग आम्ही तिकडे निघालो आहोत ऑफिसमध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी. आणि ऑलरेडी तिकडे सगळेजण जमा झाले होते नेरळमध्ये आणि आता आम्ही दोघंजणी निघालो आहोत.
कल लास्ट दिन है, नया महीना चालू हो
हाँ.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय कर.
जाएगा. कल पॉसिबल नहीं था और कल भी पॉसिबल नहीं है और आज संडे ये लोग ने चालू रखा है.
हाँ, वही मैं
अनुताई, हे बघ तिकडे अनुताई आहे, अनुताई,
मतलब कितना बड़ा वो देखो,
ये आए.
अनुताई, अनुताई, अनुताई कुठे आहे?
पाड़वा के दिन लोग घर लेने जाते हैं, हम बेचने आए.
अनुताई काय?
जान क्या करेंगे नसीब.
पडशील पडशील.
आत्याला हाय कर, हाय कर.
हाय कर.
हाय.
हाय कर. अरे इकडे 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 ए बा,
इकडे बघ, हाय कर. ए इकडे इकडे हाय. ए तो तो ती काकांना, काकांना हाय कर, काकांना हाय.
धर, मी अन्वी. हा धर अन्वी.
ए बोल, मी अन्वी बोल.
मी अन्वी.
हा, एक कप मारतील ना काका ते कप घेतल्यावर.
तर आता इथे फ्लॅटच्या रजिस्ट्रेशनचं प्रोसेस चालू होतं आणि सगळेजण बिझी होते, फक्त मी आणि अन्वी आम्ही दोघीजणीच फ्री होतो. त्यामुळं आमच्या दोघींचीच मस्ती चालली होती. आणि अन्वीचं कसं आहे, पूर्ण ह्या ऑफिसमध्ये ना इकडून तिकडे इकडून तिकडे अशी पळत होती आणि तिच्या पाठीपाठी माझं पळणं चालू होतं. आणि फ्लॅटचं रजिस्ट्रेशन म्हणलं तर खूप म्हणजे चेकिंग वगैरे होते आणि त्यामध्ये ना थोडासा अडथळा आला आणि त्यामुळे ना आम्हाला आजचं रजिस्ट्रेशन जे होणार होतं ते कॅन्सल झालं आणि आता ते रजिस्ट्रेशन उद्या होणार आहे. आणि त्यामुळे ना आम्हाला आता रिटर्न घरी जावं लागलं, कारण की ना थोडीशी छोटीशीच गोष्ट होती, पण छोट्या छोट्या गोष्टींचा सुद्धा इथे विचार केला जातो.
फोन कुणाचा आहे? ए अन्वी, ए फोन कुणाचा आहे हो बाबा?
हो.
मामा घाबरा. हा बाबा.
बाबू कोण आहे? हे असं आम्ही बाजूला उभं ते हे करतोय, व्हिडिओ करतोय ना, ते बघून स्वतः पण.
हा. <laughs>
ए अन्वी, फोन कुणाचा आहे बघ. फोन कुणाचा आहे हे घे.
भाऊजी. चलो.
तेरा फोन है, तेरा फोन है. माय फोन है, मेरा फोन है, मेरा फोन, मेरा फोन है. तुम्ही पकडो, अन्वी को पकडो, पकडो, पकडो.
ए, पळा, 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 पळा.
आणि जेव्हा पण अन्वी येते आमच्या घरी तेव्हा <laughs> सगळ्यांची मस्ती चालू असते. अनुष्का, वैभव सगळेजण म्हणजे जे एक रोजच्या दिवसामध्ये एकदम शांत बसलेले असतात ते अन्वीसोबत खूप मस्ती करतात. म्हणजे गार्डनमध्ये वगैरे जातात नेहमी आणि इतर टायमाला आळस करतात बाहेर निघायचा, पण अन्वी आली की लगेच त्यांना खूप उत्साह येतो बाहेर वगैरे जाण्याचा आणि मस्ती करण्याचा. तर आता इथे रात्रीच्या वाजलेल्या आहेत 10:15 आणि आमचं जेवण वगैरे सगळ्यांचं झालं होतं आणि वैभवदादाची तर अर्धी झोप पण झाली होती. तर आता आम्ही निघालो होतो आईस्क्रीम खायला बाहेर.
आता स्टार्ट स्टार्ट कर, स्टार्ट.
घेतले ना
काय?
आणि आता इथे घरातले सगळेजण आम्ही आईस्क्रीम खायला निघालो होतो. दादा, वहिनी, अन्वी, अनुष्का, मी, साहेब, आम्ही सगळेजण निघालो होतो. फक्त वैभव दादा राहिला होता बाकी. आणि वैभव दादा ना झोपी गेला होता, त्यामुळं तो काही उठला नाही. त्याला भरपूर प्रयत्न केला उठवण्याचा, पण तो काही उठला नाही आणि थकलेला होता, कारण की गुढीपाडव्याची सुट्टी होती आणि दिवसभर खेळत वगैरे फिरला होता.
<laughs> मामा. आया अन्वी, बघू तुझी मिशी.
जा मम्मीकडे, मम्मी कुठे आहे? जा मम्मीकडे चल.
अवंतिका इकडे.
हे घे.
हा, मला तर लय त्यांना काय कळतंय?
डायरेक्ट एसीच केलं. त्या कोपऱ्याला होतं ना तिकडं.
दोन गाडी.
हां, दोन गाड्या एकत्र केलं ना आणि एसीच करून टाक.
नाही तिथे. हा, ठीक आहे बाबा.
हा, काय काय? हा हा हा. मग आता बघ, आता आणत आहे कशी आहे तिची अजून पेपर चालू आहेत वाटतं ना? संपलेत का तिचे पेपर? हा, मग आणताय जाईल का पॅरेंट्स बरोबर? त्या पॅन्टीवर घालावं ना.
मम्मी, ये तुम्हारा सैंपल ले लो.
का रे?
ले लो ना पहले.
गाडी नका, गाडी रिटर्न द्या.
आहा.
नाही ठीक.
नाही, आता म्हणजे निघायचं आहे ना, निघायचं आहे, त्याला दवाखान्यात घेऊन जाते ना.
केक आम्हाला हा नंबर पडला तिकडे बी हाच नंबर होता ना रूमचा.
तिथं पण इथं होता?
तेच आहे.
206.
एक होतं ना?
ते 206 पण नाही आणि इकडेच की.
भाड्यात राहिला तर 206 होता.
अच्छा. लकी नंबर वाटतो तुम्हाला.
थांब थांब थांब.
ते बी 206 आहे. केक बघितला का मला? होशच राहत नाही.
चालू आहे ना.
ओय, ओय.
मोठा
<laughs> आता तुमच्यावरच राहणार फोकस.
तिथं बसायचं तिथं.
खाय केक. होय गं बरं?
काय?
आगाऊपणा आगाऊपणा अजिबात चालत
कुठला?
आज डी विंग 206 मध्ये माझ्या मम्मीने, पप्पाने आणि माझ्या दादाने फ्लॅट घेतलाय आणि त्याचं आज फायनली रजिस्ट्रेशन झालंय.
नाही. करा, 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 करा.
ती अन्वी कशी बघत बसले.
तर सगळ्यांनी सर्वांना हॅपी रजिस्ट्रेशन डे.
चालू द्या.
1, 2, 3, start. Happy registration.
Room day, room day, room day, room day.
Room आलेला, रूम आलेला.
चला, चला आपल्या सगळ्यांना.
किती खंबीर झाले.
नको ग, तो तोंड आ केलं, तू काय केली ग?
आता नाही.
मला केलं लेकरांना, तुला आवडलं नाही.
आता नाकाला लावलं तसं.
पिघळलाय.
मेल्ट झालं का?
नरम झाला ते. बाहेर मध्ये ठेवून दिलं ना, लगेच बाहेरच काढलं.
तिथं की पहिले मम्मी पप्पाला द्या की.
नाही ना, तुम्हाला भरलं ते कुठे भरायला घ्या.
हा, मग आम्ही पण खातो ना नंतर.
काय बोलतो?
या मला द्या, मी हातात घेते.
आमच्या आई हे जावाई बापू रे, पदर घ्या डोक्यावर. मनी म्हणते, ए मम्मी, पदर घ्या डोक्यावर, जावाई बापू आले.
ठीक आहे.
हे सासू तेवढी लाजाळू नाही. सगळ्या जावया असे तेवढं म्हणजे जसं आमचं लेकरू तसंच आम्ही
हा.
सगळ्याच खाऊ का मला
नाही बस की आता.
तिला बी भरवते रे, थांब, तिला पण भरवते ना.
काय हात बी धुतल्या का नाही का?
ए वा दादा वेळ केक चालतोय बरं मला.
आहे मला पण.
ये पिले.
ए आता इकडे इकडे.
हा. हा.
ए बिल्या तू ए बिल्या.
अरे.
तिकडे चालले.
ए, किती किलो पडलाय?
ए बिल्या.
सगळेजण एकमेकाला भरवा की म्हणले.
ए, इकडे इकडे.
ओ.
पप्पा साहेबकडे.
हा, या इकडे.
हा.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आमच्या नवीन फ्लॅटचं रजिस्ट्रेशन झालं आणि त्यामध्ये 2 दिवस गेली, एक गुढीपाडव्याचा आणि एक रमजान ईदचा. 2 दिवस त्यामध्येच गेले, त्यामुळेच मी ब्लॉग टाकू शकत नव्हते कारण की आम्ही खूप बिझी होतो. आणि अशा प्रकारे ना आम्ही रजिस्ट्रेशन पण केलं आणि सेलिब्रेशन पण केलं. छोटंसं सेलिब्रेशन होतं, जास्ती काही मोठा कार्यक्रम ठेवला नव्हता आणि नंतर ठेवता येईल मोठा कार्यक्रम वगैरे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.